नमस्कार. सर्वप्रथम माझे दैवत आई वडील, त्यानंतर मला गुरुदक्षिणा देणारे माझे गुरुवर्य कदम गुरुजी, भिकाजी पवार गुरुजी, त्यानंतर कैलासवासी जोमा साळुंके गुरुजी, त्यानंतर मिठबावचे आर आर लोके, या ठिकाणी जमलेले व्यासपीठावरील मान्य मान्यवर यांच्याबद्दल सांगताना एकच सांगेन, द्रव्याने भरलेल्या तिजोरीपेक्षा दयेचा एखादा शब्द लाख मोलाचा असतो. तसे यांचं संपूर्ण माझ्या हृदयाशी आणि माझ्या पाठीवर यांची शाबासकी नेहमी मिळत गेलेले असे सर्व मान्यवर. मी आता कुठून सुरुवात करावी हेच मला समजत नाही. मी लहान असताना तुम्हाला सांगतो, शाळेत जायचो नाही. माझ्या वाडीतील मुलांना माहिती आहे, माझ्या मोठ्या मुलांना, की ते मला उचलून शाळेत न्यायचे आणि गुरुजींसमोर मला उभे करायचे, पण गुरुजींनी मला कधीच मारलेलं नाही. असं करत असताना वडील माझे शिक्षक, ते बाहेरगावी असायचे, केव्हा तरी शनिवार रविवारी यायचे. मोकळा वेळ मला मिळायचा, मी आनंदाने जिकडे तिकडे फिरायचो. अभ्यासाचा अजिबात त्या ठिकाणी न्यूनगंड नसायचा. असं करत असताना वडिलांच्या मनामध्ये विचार आला की याला कुठेतरी नेऊन शाळेमध्ये डांबून ठेवावं, म्हणून कोल्हापूर जिल्ह्यामधील राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतन या ठिकाणी मला त्यावेळेस प्रवेश मिळाला. आणि हे माझे सर्व शिलेदार या ठिकाणी आले कोल्हापूरवरून. मी खरोखरच ते माझ्या कुठल्याही कार्यामध्ये सक्रिय असतात. कोल्हापूरला गेल्यानंतर ते माझ्या आतुरतेनं चौकशी करतात, माझ्या अडचणी सोडवतात. तुम्हाला सांगताना या ठिकाणी रमेश कुर्ले म्हणून एम डी डॉक्टर आहेत. कोणताही पेशंट या ठिकाणी हृदयाचा गेला आणि फोन लावल्यानंतर तात्काळ ते त्याची सेवा करतात आणि ती सुद्धा अशी सेवा करतात की कमी खर्चामध्ये. त्यानंतर दुसरे महादेव उंडाले आहेत, सगळ्या प्रकारचं ज्ञान असणारे माझे मित्र या ठिकाणी समोर बसलेले आहेत. त्यांना फक्त फोन केल्यानंतर ते आपलं काम सोडून माझ्या सेवेसाठी येतात. त्यानंतर दुसरे एक शेतकरी एक उत्कृष्ट असा आहे, अशोक पाटील म्हणून या ठिकाणी आलेला आहे. तो सगळं काम टाकून घरातलं तो मला कोल्हापूर सगळं फिरवतो. त्यानंतर दुसरा एक वैशिष्ट्य सांगताना मला इथं अभिमान वाटतो की गेली दोन तीन महिने आजारी असून सुद्धा, तब्येत चांगली नसताना सुद्धा, डॉक्टर उपचार चालू असताना सुद्धा या ठिकाणी माझा मित्र किरण पाटील या ठिकाणी उपस्थित आहे. आणि अभिमानाने सांगतो, असे अनेक मित्र या ठिकाणी आलेत.
ज्या हॉकी खेळामध्ये मी ज्यांच्याबरोबर खेळत होतो आणि रागाने आम्ही एकमेकावर भुरभुरत होतो, असे सर्व मित्र या स्टेजवर आहेत, त्याचा मला अभिमान वाटतो. आम्ही हे सर्व मित्र माझे कोल्हापूर जिल्ह्याची शान मला वाटते. आणि हे करत असताना कधीच सहा वर्षे गेली हे समजलं नाही. त्यानंतर मात्र जरासा मधला कालखंड आमचा संपर्क जरा कमी झाला आणि त्याच्यानंतर पुढे मी डी एडला आलो मिठबाव सारख्या ठिकाणी. त्या ठिकाणी अनेक मित्र मला भेटले आणि त्या ठिकाणी डी एड कॉलेजला दोन वर्ष असताना मी वर्गाचा मॉनिटर होतो. आणि आर आर लोकेंचं या ठिकाणी नाव एवढंच घेऊ शकतो की त्या ठिकाणी आमचे चार विद्यार्थी एवढे जिवलग होते, अनिल खांबल, आचरेकर, त्यानंतर बाळासाहेब कोलते आणि एक मित्र माझे दुसरे दुखंडे म्हणून. या चार मित्रांवर एवढं प्रेम होतं आर आर लोकांचं, आम्हाला दोन दिवस त्या ठिकाणी मुद्दाम शाळेमध्ये ठेवलेलं होतं. त्यानंतरचं जीवन असं झालं की नव्वद सालामध्ये डी एड पूर्ण केलं. आता पुढील प्रश्न आला की काय करावं. मग एक दीड वर्षानंतर मला तुम्हाला सांगताना अभिमान वाटतो, चौदा ऑगस्टला ऑर्डर आली आणि खेड तालुक्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यात पहिलं अपॉइंटमेंट लेटर आलं. आणि माझा ज्याप्रमाणे पंधरा ऑगस्ट हा दिन स्वातंत्र्य दिन झाला, त्याचप्रमाणे या ठिकाणी पंधरा ऑगस्ट या दिवशी संध्याकाळी गगनबावडा मुंबई गाडीने मी प्रवास सुरू केला. चिपळूणच्या स्टँडवर रात्री दीड वाजता पोहोचलो. पावसाचे दिवस होते, बाहेर पाऊस भरपूर होता, काय करावे सुचत नव्हतं. माझ्यासोबत रवींद्र केगडे म्हणून माझ्या गावातले शिक्षक होते आणि त्यांचे वडील होते. आम्ही कसं तर रातभर त्या स्टँडवर काढली. झोप लागत होती, परंतु वाटत होतं मनातून की कोणतरी येईल, आमचं बोचकं उचलून कोणतरी घेऊन जाईल, म्हणून रात्रभर जागे. सकाळी उठल्यानंतर साडेपाचची गाडी होती कोल्हापूर दापोली, ती स्टँडला पावणे सहाला आली. त्या गाडीत बसलो, खेडला गेलो. सकाळी सात वाजता त्या ठिकाणी पंचायत समितीमध्ये हजर झालो. आमचं नाव त्या ठिकाणी लिहिण्यात आलं. आणि तुम्हाला सांगतो, दोन दिवस त्या ठिकाणी आम्हाला ऑर्डर दिलेलीच नाही, असंच ठेवलं त्या ठिकाणी आम्हाला. आणि ज्या दिवशी मला ऑर्डर दुपारी दिली, एवढा आश्चर्याचा धक्का बसला. त्या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्याचे शिक्षक बँकेचे संचालक पाबे सर ते म्हणाले, कोलते सर जरा तुम्ही थांबा, तुम्ही आज जाऊ नका. मला समजलं नाही की हे का सांगतायत.
आणि संध्याकाळी म्हणाले, माझ्या घरी तुम्ही थांबायचं. खेडच्या शहरामध्ये त्यांचं घर, त्यांची रूम, आणि स्वतः त्यांनी जेवण केलं आणि रात्री जेवलं आणि सकाळी बरोबर सात वाजताच्या गाडीत मला त्यांनी सोडलं. पावसाळ्याचे दिवस आणि त्या ठिकाणी भैरवली नंबर एक, भैरवली दोन, भैरवली तीन, त्याच्यानंतर माझं होडका दत्त हे गाव. आता काय करावं, गाडी फक्त भैरवली दोन नंबरला थांबली. आता पुढचा प्रवास कसा करावा समजत नव्हतं. एवढ्यात पोस्टमन त्या ठिकाणी आले आणि बॅग घ्यायला लागले. मी म्हणालो, पोस्टमन काका, मला होडकाड जतला जायचं आहे, कसं जायचं? तुम्ही कोण म्हणून मला विचारलं. मी सांगितलं, एक शिक्षक तुमच्या शाळेमध्ये हजर होण्यासाठी आलेलो आहे होडकाड जतला. थांबा म्हणाले, मी त्याच गावचा आहे. आणि पोस्टामध्ये नेलं. त्या ठिकाणी जे पोस्टमास्टर होते त्यांनी माझी चांगल्या पद्धतीचा नाश्ता दिला, चहा दिली, सेवा केली आणि आम्ही चालत निघालो. चालत निघाल्यानंतर एक तास झाला, दोन तास झाले, माझी शाळा काय गाव मिळा मला दिसत नव्हतं. शेवटी विचारलं, अजून किती वेळ लागेल? ते म्हणाले, अजून अर्धा तास लागेल. आणि ज्यावेळी अडीच तास झाल्यानंतर त्या गावातली ती शाळा मला दिसली. संपूर्ण परिसर पाहिल्यानंतर जंगलाचा परिसर आणि आदिवासी समाज, आणि अशा ठिकाणी गेलो. त्या शाळेमधले जे शिक्षक होते त्यांच्याकडे पाहिल्यानंतर मला फार दुःख झाले. ते मला बघितल्यानंतर रडायलाच लागले. ठीक आहे म्हटलं, तुम्ही रडू नका. आणि गेली दोन वर्ष त्या ठिकाणी एवढा रमलो की मला समजलं नाही. त्या वाडीतील मुलांची क्रिकेटची टीम तयार केली. त्या वाडीतील पोलीस पाटील स्वतः त्या ठिकाणी खेळायचे आणि करमणुकीचं काय साधनच त्यावेळेस नव्हतं. मग आमचं करमणुकीचं काय साधन फक्त संध्याकाळी क्रिकेट खेळणं आणि मुलांमध्ये नववी ते दहावीच्या मुलांना आपल्या सोबत घेणं. अशी दोन वर्ष केल्यानंतर माझी दरे नंबर एक राजापूर पाचलजवळ बदली झाली आणि आनंदाने त्या ठिकाणी हजर झालो. तिथं झाल्यानंतर हे शरीर काही शांत बसत नव्हतं आणि त्या ठिकाणी एक छोटासा लहान गट कबड्डीचा संघ तयार केला. बीटमध्ये विजयी झालो आणि तालुक्याला गेलो. तालुक्याला गेल्यानंतर माझा उपविजेता संघ ठरला आणि त्यानंतर त्या गावामध्ये मोठ्याने एक मिरवणूक निघाली आणि आनंद त्यावेळेस मला साजरा करता आला, जीवनातला पहिला आनंद आणि खेळातला आनंद. आणि काही दिवसानंतर एक पाच पाच एकला आणि शहाण्णव साल होतं, मला कुंभोडे नंबर दोन मध्ये ऑर्डर आली. त्या ठिकाणी मी चार वर्ष चांगल्या पद्धतीने काम केलं आणि त्यानंतर माझी बदली तिरोडे तालुका खारेपाटण येथे झाली आणि त्या फक्त ठिकाणी तीनच दिवस का तीनच महिने काम केले त्यानंतर मात्र होळकर सर म्हणून होते, त्यांना त्यांना म्हणाले, ते म्हणाले की मी आणि तुम्ही मॅच्युअर करूया, संमती बदली करूया. आणि मी सोनाळीला आलो आणि होळकर सर तिरवड्याला गेले. पण लोकांच्या मनामध्ये होळकर सरांचं काम मात्र चांगलं बिंबलेलं होतं. लोकांना वाटलं होतं की हे सर काय काम करते, परंतु तुम्हाला सांगतो, त्या गावामध्ये काम करताना मला एवढा रिस्पेक्ट मिळाला. मी अभिमानाने सांगेन, त्या शाळेमध्ये अजूनही ज्या ढाली आम्ही मिळवलेल्या आहेत, मुलांनी मिळवलेल्या आहेत, एवढी बक्षिसं कुठल्याही शाळेत मला पाहायला मिळणार नाही, एवढं यश त्या ठिकाणी मिळालं. तिथले पालक आमच्यासोबत नेहमी असायचे आणि त्या शाळेमध्ये काम करताना तुम्हाला अभिमानानं सांगतो, प्रकाश नारकर म्हणून सर होते, होळकर सर होते, अभिजित राणे होते, एकशे एक कलाकार होते आणि एकमेकांचं एवढं गुंफलेलं होतं की कोणतंही कार्य त्या ठिकाणी आम्ही एक जिद्दीने करत होतो. एके दिवशी तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो, जिल्हास्तरीय स्पर्धा होत्या, लहान गट मुलांचा खो खो विजयी झाला आणि त्या विजयी संघामध्ये राणी कदम म्हणून जी मुलगी होती तिनं पाच मिनिटं खेळली होती त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी इंगवले साहेबांनी एकावन्न रुपये देऊन त्यांचा बक्षिसानं सत्कार केलेला होता. आणि अचानक एक दिवशी ते आमच्या शाळेमध्ये आले जवळजवळ चार वाजता. माझी मुलं मैदानावर खेळत होती. आल्यानंतर मुलांना म्हटलं, उभे राहा, साहेब आले. साहेब म्हणाले, तुमचा खेळ बघण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. म्हणजे अशा पद्धतीने त्या ठिकाणी साहेब बसले. आणि दुसरा एक प्रसंग तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी मोहिते साहेब म्हणून आले अचानक एके दिवशी. सकाळची साडेदहाची वेळ होती. आम्ही सगळ्यांनी रंग काढण्यासाठी ड्रेस चढवलेले होते आणि साहेबांना वाटलं हे सगळे कामगारच आहेत, रंग काढणारे. साहेबांनी विचारलं आम्हाला की शिक्षक कुठं आहेत? आम्हाला सांगताना जरासं खजील झालो. साहेब म्हणालो, आम्ही शिक्षक सर्व आहोत, आधी पहिले कपडे चेक करा, चेंज करा. आम्ही कपडे जाऊन चेंज केले. म्हणाले, तुमचं इन्स्पेक्शन घेण्यासाठी मी जिल्ह्यावरनं मोहिते साहेब म्हणून आलेलो आहे. त्यानंतरचा कालखंड असा झाला की एका गावामध्ये अनेक वर्ष राहणं कठीण असतं, म्हणून मनाचा निर्धार केला आपण दुसऱ्या तालुक्यात जावं. म्हणून मी वैभववाडी सोडून सिडवली नंबर एक कणकवली तालुक्यात गेलो. गेल्यानंतर त्या ठिकाणी जवळजवळ एकशे एक्क्याऐंशी पट सात शिक्षक आम्ही. आणि सुरुवातीत मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये मला पहिले आणि दुसरीचे वर्ग घ्या म्हणून सांगण्यात आलं. मी आनंदाने स्वीकारलं, परंतु थोड्या वेळाने मी सांगितलं की शाळेचं जर आपणाला नावलौकिक करायचं असेल तर मला वरचे वर्ग द्या.
मग त्या ठिकाणी सावंत मॅडम होत्या, आकिवटे मॅडम होत्या आणि त्या ठिकाणी केसरकर सर आणि की पवार सर म्हणून, आणि सगळ्यांनी पुन्हा विचार केला, ठीक आहे तुम्ही एक वर्षासाठी तुम्हाला हे वर्ग देतो आम्ही वरचे, मात्र विजयी जर झाला नाही तर पुन्हा तुम्हाला पहिली दुसरीचे वर्ग घेण्यात येईल असं सावंतबाईंनी सांगितलं. खरोखरच त्यावेळी मी जिद्दीनं कामाला लागलो आणि त्याच वर्षी आमच्या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये माझे दोन संघ विजयी झाले आणि मी जिंकल्यानंतर मला पुढचे वर्ग मिळण्याचं भाग्य मला लाभलं ते सावंतबाईमुळं. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी काम करत असताना अचानक जुने शेटे सर आमचे मुख्याध्यापक झाले, मुख्याध्यापक रिटायर झाले आणि त्या ठिकाणी रमेश डोईफोडे म्हणून सर मुख्याध्यापक म्हणून आले. ते अगदी हर हुनरी व्यक्तिमत्व आणि कोणत्याही कामामध्ये कसूरता दिसणार नाही आणि चिकाटी आणि जिद्दीनं काम करणारे मुख्याध्यापक त्या ठिकाणी लागले. त्या ठिकाणी एकच प्रसंग तुम्हाला सांगतो की एक मुलगा असा होता, तो शाळेच्या गेटपर्यंत यायचा आणि पुन्हा पळून जायचा, कारण मी पाचवीचा वर्ग शिक्षक होतो आणि मी अभ्यास नेहमी तपासायचो. त्यांना वाटलं सर मला मारणार, म्हणून पंधरा दिवस शाळेत आलेला नाही. एक दिवस पालकांकडे गेलो, पालक म्हणाले दर दिवशी शाळेत हा विद्यार्थी येतो, सर तुम्ही काय सांगता? ठीक आहे. मग एके दिवशी असा प्लॅन केला की त्याच्या पाठीमागून चार विद्यार्थ्यांनी लक्ष ठेवण्यासाठी ठेवले आणि अक्षरशः ते चार विद्यार्थ्यांनी त्याच्यावर लक्ष ठेवलं. तो विद्यार्थी गेटपर्यंत यायचा आणि पुन्हा पळत पळत जायचा आणि वाडा होता आणि त्या वाड्याच्या गवतामध्ये झोपायचा. आणि मग मी पळत गेल्यानंतर त्या ठिकाणी पाच सहा विद्यार्थी नेले, धरून आणलं आणि त्या विद्यार्थ्याला म्हटलो की तुला मी काही मारणार नाही, पण आजपासून तू या संघाचा कर्णधार. आणि खरोखर त्या विद्यार्थ्यांनी त्या दिवसापासून शाळा न चुकवता तो अभिमानानं चार वर्ष संघासाठी खेळला. म्हणजे अशा पद्धतीनं चांगले विद्यार्थी लाभले. तिथून एक जिल्ह्याची जनरल चॅम्पियनशिप होती आणि कणकवली तालुक्याला कधीही मिळाली नाही. पण माझं ध्येय होतं माझ्या शिक्षकांचं, त्या ठिकाणी रमेश डोईफोडे असू देत, केसरकर असू देत, त्याच्यानंतर गायकवाड म्हणून सर होते, वाघाडे मॅडम, या सर्वांच्या कौशल्याने एक वर्ष आम्ही चारही संघ खो खोचे जिल्ह्यामध्ये प्रथम आणण्याचं भाग्य त्या ठिकाणी लाभलं. आणि तुम्हाला आनंदाने सांगतो की त्या ठिकाणी रिलेमध्ये सुद्धा दोन प्रथम होते आणि वैयक्तिकमध्ये दोन प्रथम, असे जवळजवळ बत्तीस गुण एका शाळेने मिळवले आणि जनरल चॅम्पियन चॅम्पियनशिप कणकवली तालुक्याला मिळवून देणारी एकमेव शाळा म्हणजे शिरवणे शाळा.
आणि तिथला प्रवास आता आपण कमी करावा. उतारतं वय लागलेलं होतं, वाटलं आपण गपचीप कणकवलीतून वैभववाडीला यावं. मग पहिल्यापासून मनामध्ये विचार केला की छोटी शाळा असावी आणि मी छोटी शाळेची निवड करता करता बदलीसाठी ओरसला गेलो होतो आणि त्या ठिकाणी बदली काय कुणाच्या शि वैभववाडी तालुक्याला एकही जागा शिल्लक नव्हती. मग एक व्यक्ती अशी भेटली, संतोष राणे म्हणून, त्यांची विशेष आमच्या या आचिर नंबर एक शाळेत होती आणि त्यांनी आणि मी मॅच्युअल केली आणि त्या शाळेत आलो. शाळेत आल्यानंतर पहिल्यापासून आवड माझी खेळाची, मुलं पाहिली त्या ठिकाणी. आता जी मुलं ब या ठिकाणी बक्षिसाचं वितरण किंवा शाल श्रीफळ देणारी मुलं जी होती ती त्यावेळची पहिली बॅच आणि त्या पहिल्या बॅचनं जिल्ह्यामध्ये पुन्हा खो खोचा संघ प्रथम क्रमांकाने विजय होण्याचं भाग्य त्या मुलाने मला मिळवून दिलं. आता काल परवाचीच गोष्ट सांगतो, एक छोटी मुलगी आहे पूर्वा शिंगाडे, त्याच्यानंतर दुर्वा गुरव म्हणून दुसरीच्या मुली आहेत, परंतु जिल्ह्यावर खेळताना त्या दोन दोन तीन तीन मिनिटं स्वतः खेळल्या आणि संघाला उपविजेतापद त्या मुलांनी मिळवून दिलं. आणि जाता जाता त्या ठिकाणी जिल्ह्याच्या मंचावर माझा जसा तुम्ही या ठिकाणी निरोप समारंभ केला त्या पद्धतीनं त्या ठिकाणी माझा निरोप समारंभ माननीय आंगले साहेब आणि त्यांच्या चमूनं त्या ठिकाणी मला यथोचित सन्मान करून त्या ठिकाणी अगोदरच माझा निरोप समारंभ केला, हे माझं भाग्य समजतो. आणि माझा संघ त्या ठिकाणी विजय झाला होता, हे मी भाग्यामध्ये ज्यावेळी मी निवृत्ती स्वीकारली त्यावेळी सुद्धा विजयी झालो आणि सुरुवातीपासून मी विजयी होत आल्यामुळं हे सर्व काही तुमच्या शुभ आशीर्वादानं मला मिळालं. या ठिकाणी माझे करूगावचे दत्त मंडळ असेल, माझ्या गावचे ग्रामस्थ या ठिकाणी भरपूर संख्येने उपस्थित राहिले, सोनाळचे माझे मित्रमंडळ संपूर्ण या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यानंतर आचिर्ण्याच्या मुली, माझ्या शाळेतल्या मुलगे, त्यानंतर ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिले, माझे शिक्षक वर्ग मित्र आणि इतर आणखीन पाहुणे मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलात. मला या ठिकाणी येऊन उप उपस्थित केलात. माझ्या मुलींना बोलले की की पप्पा माझे रागीट होते, आम्हाला हे केलं नाही. काही वेळा असं रागीट व्हावं लागतं, मुलं जर घडवायची असतील तर मनामध्ये राग पाहिजे, पण तेवढाच प्रेम सुद्धा माझ्या मनामध्ये आहे. गेले आठ दिवस तुम्हाला सांगतो त्या शाळेला जाऊच वाटत नव्हतं मला आचीर नंबर एक, कारण त्या ठिकाणी काम करणारे माझे मित्र राहुल सर आणि त्यांना मला सोडूच वाटत नाही. माझ्या घरातला कधी सदस्य झाला हे मला समजलं सुद्धा नाही. म्हणजे अशा पद्धतीनं या ठिकाणी हे माझं तेहतीस वर्षाचं सेवाचं कालखंड, त्यामध्ये जवळजवळ चौतीस शिक्षक, त्यानंतर जवळजवळ दहा विस्तार अधिकारी, त्यानंतर जवळजवळ नऊ केंद्र प्रमुख. विस्तार अधिकाऱ्यामध्ये नाव घेताना मला अभिमान वाटतो ते खेडचे डी पी कांबळे सर, त्याच्यानंतर महाकाळ म्हणून राजापूरचे महाकाळ आणि आपल्या सिंधुदुर्गातले आंगणे साहेब. आणि केंद्र प्रमुखावर नाव घेताना मला अभिमान वाटतो की नरहरे दासम सर होते, त्यानंतर विजय परब म्हणून होते आणि सध्याचे आमचे या ठिकाणी तांबे सर रिटायर झाले ते. आणि खरोखर जिवलग मित्र म्हणून आता या ठिकाणी मला अनेक मित्र लागले, त्याच्यामध्ये केळकर साहेब या ठिकाणी आहेत, दिनकर आहेत, संदीप शेळकेसारखे मित्र आहेत, बाळू फोंडकेसारखे मित्र आहेत, दत्ता माईनकर, असे सर्व काही मित्र माझे सवंगडी आहेत. यांना मी या ठिकाणी या ठिकाणी मी शेवटचे दोन शब्द बोलताना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.